स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची कौतुकास्पद कारवाई. परप्रांतीय चोरट्यास 24 तासात अटक करून 18 लाख रुपये किमतीचे 20 तोळे सोन्याचे दागिने जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने परप्रांतीय चोरटा नाझीबुल औलद अली शेख याला पुणे येथे जाऊन अटक केली. गुजरी येथील सराफ व्यावसायिक सैदुल शेख यांचे SRS bangle नावाचे सोन्याचे दागिने बनवण्याचे दुकान आहे. त्यांच्या दुकानात काही बंगाली कारागीर कामास आहेत. त्यातील नाझीबुल औलद अली शेख या कारागिराने 14 एप्रिल रोजी 20 तोळे सोन्याच्या दागिन्याची चोरी करून पसार झाला होता. त्याची फिर्याद जुना राजवाडा पोलीस ठाण्यात दिल्याने त्याच्या नावावर चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी हा चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांच्या दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी तपास पथक तयार करून सदरचा चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्याच्या दृष्टीने तपास करीत असताना या पथकातील पोलीस अंमलदार परशुराम गुजरे व योगेश गोसावींनी माहिती मिळाली की हा चोरटा पुणे येथील रविवार पेठेत राहत असलेल्या मित्राकडे गेल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार हे तपास पथक तात्काळ पुणे येथे जाऊन आरोपी नाजीबुल शेख, राहणार मूळ सीतापूर, ठाणा जांगीपाडा, पश्चिम बंगाल आणि सध्या राहणार रामगल्ली, शिवाजी मार्केट, कोल्हापूर याला ताब्यात घेऊन त्याच्याकडील 18 लाख रुपये किमतीचे 20 तोळे सोन्याचे दागिने जप्त करून जुना राजवाडा पोलीस ठाण्यात दाखल असलेला चोरीचा गुन्हा 24 तासात उघडकीस आणून त्याला पुढील तपासासाठी जुना राजवाडा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरजकुमार बच्चू, उपविभागीय पोलीस अधिकारी अजित टिके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस परशुराम गुजरे, योगेश गोसावी, रोहित मर्दाने, महेंद्र कोरवी, अमित सर्जे, वैभव पाटील, विलास किरोळकर, सचिन जाधव, अनिकेत मोरे, राजेश राठोड, गजानन गुरव आणि संतोष बर्गे यांनी सदरची कारवाई केलेली आहे.